राव देशमुख. उद्या विकासाचे महामेरू, ज्यांनी आपली विकासाची गंगा मुक्ताईनगरमध्ये आणली आणि इतक्या वर्षात जे काही तिथे भ्रष्टाचार ETC करणारे जितकेही नेते होते, सर्वांना मागे पडून भाऊ दुसऱ्यांदा निवडून आले आणि त्याच व्यक्तीचा उद्या जन्मदिवस आहे. त्यानिमित्त वरणगावला विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे, तरी त्याचे जनतेने फायदा घ्यावा. इथं वरणगावला मुफ्त शिबिर लागलेलं आहे. त्याच्यामध्ये टायफॉईड, कावीळ, सर्पदंश, HIV, thyroid आणि इतर अजून प्रकाराचे जितके आजार आहे त्याची मुफ्त तपासणी होईल. तरी माझी सर्वांना वरणगाववासियांना विनंती आहे की त्यांनी त्या मुफ्त शिबिराचा 100% फायदा घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आरोग्य शिबिराचे ठिकाण हे श्री स्वामी समर्थ मंदिर, रेणुकानगर येथे आहे आणि सर्वांना ही नम्र विनंती की सर्वांनी याचा फायदा घ्यावा. आणि पुनश्च सांगतो की विकासाचा महामेरू हा चंदूभाऊ पाटील यांचा आज उद्या जन्मदिवस आहे, तरी त्यांना ईश्वर दीर्घायुष्य देवो व त्यांच्या हाताने मुक्ताईनगर व मुक्ताईनगर अवांतरचा पूर्ण जितका परिसर आहे तो विकासाने पुढे जावा आणि चंदूभाऊंनी पुनश्च निवडून यावं. त्यांच्या जन्मदिवसानिमित्त मी एवढीच शब्द बोलतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.